स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये महायुतीत पडणार फूट. वसमत मतदारसंघामध्ये भाजपची मोठी ताकद. नेमकं काय म्हणाल्या मेघना बोर्डीकर? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास निश्चित होऊ लागल्या असताना दुसरीकडे आता प्रत्येकच पक्षाच्या नेत्यांनी आपापले वर्चस्व दाखवण्यासाठी दौरे सुरू केले आहेत. काल वसमत येथे भारतीय जनता पार्टीच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचा नागरी सत्कार व संघटन पर्व नोंदणी अभियान ठेवण्यात आले होते. या सत्कारानिमित्ताने त्या बोलत होत्या. केंद्रात डबल इंजिनचं सरकार आणि राज्यात ट्रिपल इंजिन सरकार. वसमतमध्ये भाजपची ताकद, पण महायुती असल्यामुळे विचार करावा लागला. भाजपच्या उज्ज्वलाताई तांबाळे यांनी तर लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायाचा पाढाच वाचून दाखवला. भाजपच्या कार्यकर्त्यांना 25-15चा निधीसुद्धा मिळत नसल्याची तक्रार उज्ज्वला तांबाळे यांनी केली. त्यानंतर मेघनाताई बोर्डीकर म्हणाल्या, वसमतमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठे पद जरी मिळाले नसले तरी स्थानिक पातळीवर भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे. वसमतमध्ये महायुतीतील घटक पक्षाची सत्ता असली तरी महायुतीने योग्य विचार न केल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना न्याय देऊ, असंही त्या बोलताना म्हणाल्या. यावेळी स्थानिक कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्या.
तेव्हापासून मला हिंगोलीमध्ये यायचं आणि हिंगोली परभणी आणि हिंगोली आणि बोर्डीकरांचं नातं काही नवं नाही. हे नातं अनेक वर्षापासूनच आहे. म्हणजे जसं नानांनी सांगितलं, पण वसमत विधानसभेतले काही गावं, हिंगोली विधानसभेतले काही गावं हे माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या विधानसभेतले सुद्धा होते. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकमुळे तर आपलं एकमेकांचं सगळं काही येणं जाणं सोपी. परत विषय काढला आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आमदारकीचा सुद्धा, ते MLCचे सुद्धा एकच मतदारसंघ आपल्या असल्यामुळे हिंगोली परभणी काही वेगळं नाही. आणि मी सुद्धा हिंगोली परभणीला काही वेगळं समजत नाही. मी जरी पालकमंत्री परभणीचे असले आणि संपर्क मंत्री आपले असले तरी सुद्धा मी महिन्यातून 2 दिवस आपल्या हिंगोली जिल्ह्यासाठी द्यायचं ठरवलेलं आहे. आणि आज माझी इच्छा होती की वसमत शहरातले नगराध्यक्ष, नगरपालिकाचे CO, आपले BDO, आपले तहसीलदार, आपले पोलीस म्हणजे जे कोणी इन्स्पेक्टर असतील, PI असतील, पोलीस स्टेशन इन्चार्ज, त्यांच्यासोबत आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायची, जेणेकरून पदाधिकारी आणि शासनाचे अधिकारी यांच्याशी समन्वय चांगला असला तर सगळ्या काही कामं होऊ शकतात. पण आज आपल्या वेळेअभावी हे सगळं होऊ शकलेलं नाही, पण पुढच्या चक्रेला निश्चितच आपण अशा बैठका सगळ्या घेणार आणि महिन्यातून 2 दिवस, पूर्ण 2 दिवस हे मी हिंगोली जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकार्यांसाठी देण्याचं पहिलेच ठरवलेलं आहे. त्यामुळे आपल्याला वाटत असणार की 2 महिन्यातून एक दिवस नाही, तर महिन्यातून 2 दिवस, कारण की पक्षाने जी संधी मला दिलेली, बघा दुसऱ्याच वेळेस आमदार आहे मी, महायुती झाली, महायुतीमुळे अनेक आपल्याला सहन करावं लागलं आणि त्यात वसमतवाले तर बिचारे पहिल्यापासून मग लोकसभेला सगळी तयारी असताना, मतदार भारतीय जनता पार्टीला मतदान करण्यासाठी इच्छुक असताना सुद्धा कधी कधी युतीमध्ये आपल्याला काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध कराव्या लागतात. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेच्या वेळेला तर असं वातावरण होतं की हे महाविकास आघाडीवाले तर कुठल्या हवेत होते माहिती नाही, भारतीय जनता पार्टीची सरकार काही राज्यात येत नाही, अशा पद्धतीचं वातावरण होतं लोकसभेच्या वेळेला. आणि त्यामुळे जरी महाराष्ट्रामध्ये आणि खास करून आपल्या मराठवाड्यामध्ये, खास करून आता वसमतमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व इथं मोठ्या पदावरती कधी राहिलं नाही, पण लोकल बॉडीमध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा उंचावर ठेवणारा या ठिकाणी कार्यकर्ता सुद्धा आहे, कुठल्याही नेत्याच्या मदतीशिवाय. अशा वेळेला आता इथे जर संधी मिळाली असती तर निश्चितच आपण इथे सुद्धा विधानसभेमध्ये झेंडा फडकवू शकलो असतो. पण लोकसभेमध्ये अशा पद्धतीचं वातावरण झालं की मग आपल्या नेत्यांना सुद्धा महायुती करावी लागली आणि युतीमध्ये काही काही गोष्टी आपल्याला ऍडजस्ट कराव्या लागतात. बघा, 132 भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेले आहेत. त्या महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा कुण्या एका पक्षाला एवढं मोठं यश मिळालं तर ते म्हणजे भारतीय जनता पार्टीला, ते पण आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्याला लाभलेले कामगार असे प्रदेशाध्यक्ष म्हणजे बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामुळे इतकी सुंदर रचना बावनकुळे साहेबांनी करून ठेवली. बघा, आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 40 वर्षातली मी दुसरी भारतीय जनता पार्टीचे आमदार, एकदा गंगाखेडला कमळ फुललं होतं आणि त्याच्यानंतर जिंतूरमध्ये कमळ फुललं. जिंतूरमध्ये तर एवढं जातीय समीकरण इतके विचित्र आहेत की तिथं कधी कमळ फुलणार नव्हतं. परंतु देवेंद्रजींना पण तेच विशेष की पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये कमळ फुललं, ते मेघनाच्या रूपाने कमळ फुललं. आज सुद्धा आम्हाला तिथं आपल्या इथं जसा संघर्ष तसाही पालकमंत्री झाली तरी महायुतीच्या लोकांसोबत आपल्याला संघर्ष करावा लागतोय. प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवण्यासाठी, प्रत्येक जण आपापल्या कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत असतं, पण त्यातून सुद्धा आपल्याला उभं राहायचंय. बघा, आज डबल इंजिनची सरकार आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींची सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आपले मुख्यमंत्री आहेत, भाजपाचे मुख्यमंत्री आहेत आणि त्या महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणारं नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांसारखं नेतृत्व लाभलेलं असताना आपल्याला आता दूर राहायचं नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था कधी सुद्धा लागू शकतात. आता सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे केस, एप्रिल मे मध्ये.